नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण पनीर मखनी बिर्याणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया.
आता आपण बिर्याणीसाठी लागणारा भात बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथं गॅसवरती एक पातेले ठेवून घेतले, त्यामध्ये चार चमचे तेल घालून घेतलेले आहे. आपले तेल छान गरम झाले. आता यामध्ये मी खडे मसाले घालून घेते घेते. आता या मसाल्यांना छान भाजून घ्यायचं.
आता इथे आपले मसाले छान भाजलेत. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया.
आता यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे. मीठ थोडं जास्त घालायचं. भात उकळण्यासाठी जे पाणी ठेवले ते असं खारट लागलं पाहिजे थोडं, कारण भात आपण गाळून घेणार आहोत त्यामुळे. आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपण भिजत ठेवलेले तांदूळ नितळून शिजायला घालणार आहोत. आता यामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेणार आहे आणि लिंबाची साल ही तशीच घालणार आहे. इथं आपले तांदूळ मी स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलेत आणि त्याला अर्ध्या तासासाठी याला मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आता इथं आपले तांदूळ भिजायला ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता आपण ह्याच्यावरचं पाणी काढून घेऊ.
इथे आपल्या पाण्याला छान उकळी आले, त्यामध्ये मी तांदूळ घालून घेते. आता आपला भात इथं छान शिजलेला आहे. आता आपण त्याला गाळून घेऊया चाळणीने. आता इथे बघू शकताय आपला राईस छान मोकळा झालेला आहे आणि छान शिजलेलाही आहे.
इथं आपण मखनी ग्रेव्ही बनवणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी इथं चार चमचे बटर आणि दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे. आता आपलं बटर आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये खडे मसाले, ज्यामध्ये दोन इंच दालचिनी, दोन हिरवे वेलदोडे, एक तेजपत्ता, एक चमचा जिरे, दोन हिरव्या मिरच्या, दोन इंच आले, दहा ते पंधरा लसण पाकळ्या घालून छान आपण भाजून घेणार आहे. आता यामध्येच आपण उभा चिरून घेतलेला कांदा, इथं मी मध्यम आकाराचे पाच ते सहा कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा आपण छान भाजून घ्यायचा. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. इथं आपला कांदा लवकर भाजण्यासाठी इथं मी एक चिमूटभर मीठ घालून घेते. कांदा इथं भाजत आलेला आहे. आता यामध्ये मी पाच ते सहा टोमॅटो मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. याला पण आपण छान टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेणार आहे. सोबतच मी इथं पंचवीस ते तीस काजू घेतलेले आहेत, ते पण घालून छान भाजून घेणार आहे. कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत मी इथं आठ ते नऊ. आता यामध्ये पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर, काश्मीरी मिरची पावडर दीड चमचा घालून छान भाजून घेणार आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. मीठ ग्रेव्हीच्या चवीनुसार घालायचे, परत मीठ नाही घालायचे. तुम्हाला वरून लागले तर तुम्ही घालू शकता टेस्ट बघून. आता याला व्यवस्थित मिक्स करून एक पाच मिनिटं छान भाजून घ्यायचं. आता आपले मसाले सर्व मिक्स झालेले आहेत छान. आता याच्यावर झाकण ठेवून आपण एक पाच मिनिटं बारीक गॅसवर याला छान शिजवून घेणार आहोत. एक पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया.
आपली इथं ग्रेव्हीसाठीचा जो मसाला आहे तो छान शिजलेला आहे. आता याला आपण थंड करून घेऊया.
आता आपण मिक्सरला हे छान वाटून पुरणाच्या चाळणीने छान गाळून घेऊया.
आता आपण इथं मखनी ग्रेव्ही जी आहे ती छान भाजून घेणार आहे. त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल, चार चमचे बटर घालून व्यवस्थित वितळून घेणार आहे. आपलं बटर छान मेल्ट झालंय. आता यामध्ये मी आपण पिसून घेतलेली मखनी ग्रेव्ही आहे ती घालून घेणार आहे. याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत छान भाजून घेणार आहे बारीक गॅसवरती. आता इथं आपण ग्रेव्ही भाजत असताना याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. खाली ही ग्रेव्ही लगेच चिटकू शकते, कढईला लागू शकते. बारीक गॅसवरती याला छान हलवत राहायचंय. तुम्ही बघू शकताय आता याला छान उकळी आलेली आहे. आपली ग्रेव्ही छान भाजत आलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय आपली इथं मखनी ग्रेव्ही छान भाजलेली आहे. यामध्ये मी पाच ते सहा चमचे फ्रेश क्रीम घालून हलवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी पनीरचे पीसेस घालून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
दोन मिनिटं झाकण ठेवणार आहोत.
आता एक दोन मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकताय आपली ग्रेव्ही इथं किती छान तयार झालेली आहे. ती बटरमुळे स्मूथ झाली आपली ग्रेव्ही इथं एकदम. आता आपण बिर्याणीचे लेअर बनवायला घेऊया. आता इथे आपला बिर्याणीचा पहिला लेअर कंप्लीट झालेला आहे. आता आपण दुसरा लेअर घालून घेऊया. तर दुसरा लेअर देतोय बिर्याणीचा. व्यवस्थित त्याच्यावरती राईस आपण पसरवून घेणार आहे. वरून आपण फ्राय कांदा घालून घेऊया सगळीकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर.
आता यावरून आपण ग्रेव्ही घालून घेणार आहे उरलेली, ती व्यवस्थित पसरवून घेणार आहे सर्व राईसवरती. त्यानंतर याच्यावरती परत राईसचा एक लेअर देणार आहोत आणि त्यानंतर त्यावर फ्राय कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना घालून छान गार्निशिंग करून घेणार आहे. इथे आपण केवडा वॉटर, रोज वॉटर पण यावरती घालून घेणार आहे.
आता इथं आपण फूड कलर घालणार आहोत, तो ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं घालू शकताय. इथं आपल्या बिर्याणीला सर्व लेअर लावून झालेले आहेत, गार्निशिंग झालेलं आहे. आता याला आपण आपण दम द्यायला गॅसवरती ठेवून घेऊया एक पंधरा मिनिटासाठी. आता इथं आपली पनीर मखनी बिर्याणी तयार आहे. तुम्ही बघू शकताय त्याला दम देऊन झालेला आहे. आपली बिर्याणी किती सुंदर झालेली आहे, पनीरचे पीसेस त्याच्यावरती किती छान दिसत आहेत, खाण्यासाठी एकदम तयार आहे.
या पद्धतीने पनीर मखनी बिर्याणी नक्की करून बघा. तुम्ही जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.